नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गंजगोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये जे पॉवर हाऊस आहे, बादडनगरचा परिसर आहे, जुना गोजमगुंडेचा पेट्रोल पंप होता किंवा कातपूर रोडला जाणारा ह्याच्याकडे जाणारा जो भाग आहे मेन हायवे रोडकडे, बायपास रोडकडे, त्या भागामध्ये आपल्याकडे मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये फक्त गोलाईपासून पाचशे मीटर अंतरावरती आपल्याकडे एक कमर्शियल प्लॉट आलेला आहे. साईज वीस बाय पन्नास आहे. सहा हजार रुपये रेट मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा कोलूकडे जाणारा चौक आहे या ठिकाणी आणि एक जो आहे तो गंजगोलाईकडे जाणारा चौक आहे. या मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनपर्यंत लोकेशनकडे आपल्याकडे कमर्शियल प्लॉट विक्रीसाठी आहे. सहा हजार रुपये स्क्वेअर फूट मालक रेट सांगत आहेत. या ठिकाणून आपल्याकडे नवीन द दहा ते अकरा एकरमध्ये या ठिकाणी नवीन लेआउट पडत आहे. आता इथून समोर जे आहे पायोनियरचं दुकान आहे, इथून अगदी समोरच्या बाजूला आपल्याकडे या लोकेशनमध्ये खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याच भागामध्ये या शेडला लागून असलेला प्लॉट आहे. दिशा दक्षिण आहे. कमर्शियल प्लॉट आहे. समोर तीस फुटाचा रस्ता आहे. सात पाणी सँक्शन लेआउट आहे आणि मोठा नऊ ते दहा एकरचा लेआउट त्या ठिकाणी पडणार आहे आणि बांधकाम त्या लेआउटचं काम देखील समोर समोरील बाजूला चालू आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. मित्रांनो, छोटा प्लॉट कमर्शियल मिळत नाही. लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला प्लॉट खरेदी करता येईल. धन्यवाद.